पसंत आहे का तुम्हाला?
पोरी अरे नवरा भारी आहे, नवरी काली आहे.
आमची टीम गोला झाले. समोर येणारा प्रत्येक जण हा आपला शत्रू आहे न, कोणाला सोडू नका. चला, आता आलेलो ज्याने आमच्या फायरिंग केली ती तिकडं बदला घ्यावा लागून पळाले आणि घाबरले.
आम्ही परत आलतो.
गँग लेकर आए. क्या से क्या बना दिया. हॅलो मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre YouTube चॅनलवर. आजचा ब्लॉग आपला आहे होळी आणि धुलिवंदनचा. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये खरं खरं जाम मजा येईल ना. तुम्हाला सगळ्यांना होळी आणि धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. आता निघतो ना आमच्यावर बाई चेतनदा नाही हो. याचं नाव काय रे? हा ये सोम. सोम एक बरोबर आहे आमचे चिकणे सर उर्फ चिकणे सर. अजून एक जणला घेताहून आता निघताव. aniket मसाज सेंटर, तर तुम्हाला कधी पण येवायला असेल तर या. सबस्क्राईब केला वा तर डायरेक्ट फुकट, नसेल केला तर 250 रुपये चार्ज आहे आपल्या याचा. अख्खी मसाज होईल, ऑइल मसाज पाहिजे तर ती पण होईल. आता आलो इथं रेडियमवाल्या जाऊन नावा टाकायचे ना जरा गाडीवर, नावा बिवा टाकताव ना. बघू आजचा काही प्लॅन आहे. काय जेवण आले र?
काय बोलतो याला? पायनॅपल.
अननस.
पायनॅपल बोलते. इंग्लिश झाला माणूस बघ. येते काय माहिती आहे का?
काय?
गावाच्या बाहेर पायनॅपल बोलते.
हे रे बैठक त्यांच्या जवळ आहे म्हणून तो चांगले शब्द वापरते.
संस्कार आहे का? संस्कार आहे म्हणून
तुम्ही आणले काय?
नाही आणले.
पपई, अननस. अजून काम चालू आहे. त्या गावाची कुलस्वामी कालिका माता, त्याच आईचं नाव. यांना 20 रुपये दिलं, परत 20 पाहिजे. अरे आवरा आम्हाला पण देत नाही, शेट आहे म्हणून तुम्हाला भेटला तरी आवरा. अरे वो भी साथ में है ना.
तू लेना उससे 10 रुपया जा.
अंकल हम लोग को पैसा दिए.
इधर गाड़ी में से कितने दिया? 20 रुपए दिया ना. उसको पूछ, उसको पूछ.
कौन दिया?
है ये दिया ना सूरज शेठ बाहुबली खारबाव का. हाँ.
ये नहीं दिए.
फिर किसने दिया? ये किसने दिया गया? तू बोल. इसं करा लगेच. है अरे आप आसपास में बांध लो, जो जीतेगा उसको 20 रुपये. 20 रुपये दिल्यानंतर यांना कमी पडतात, अजून गौरव पाहिजे. रेडियम लावून झाले. aniket tours and travels आणि aniket mhatre blog. नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ना चॅनल सबस्क्राईब करा. अख्खी गाडी रेडी झाले. भरून भावांनी काम केले आमचे रोजा असून पण. बापरे. चला आता झाले सगळं आले.
अरे अकबर काय बोल.
हे सुरजदा, याला आवड आहे मला सांगतो कसं 3 चक्क मारलं ना.
तुझ्या मनात काय चाललेलं?
माझ्या मनात काय नाही, मी तयार आहे, तुम्ही तयार राहा.
<laughs>
जेव्हा एक सिक्स लागला तेव्हा तुला काय वाटलं?
मला माहिती आहे मी मारणारच आहे.
मारामारी मला पट्ट.
मला मारामारी पडते.
गेला डॅडू उई. आता आमच्या म्हात्रे परिवाराची होळी आहे, तिकडे जातो आम्ही ना. मला तरी वाटते आरशोकाची लाचची होळी असेल सिंगल, पुढची आला कपलचे जोडी ना असेल तर त्याला दाखवतो कसं काय कपल करतात. तर तू पण बघा जरा नीट बघ. ललित म्हात्रे आज खूप दिवसानंतर दिसत असेल तुम्हाला. नाही हो, अजून मेकअप करते, एक तास झाला तरी. थंड्याची सोय झाली. पोरी पसंत आहे का तुला?
मी सकाळपासून बोलीन
शाबाश श्रवण म्हात्रे. अरे शुभम म्हात्रे, हॅपी होली. फटांगऱ्या तू पण दिल्या घरा बिरा नेशीला.
अरे आणल्या मी सगळा.
ती सवय तुझी पहिलेपासूनची आहे. इंग्लंडच्या निघता बघून असताना का नाही कोणी. आणि शुभम आहे.
Happy Diwali, happy Diwali, happy Holi, happy Holi.
पेरावला काय काय होली आहे अजून भांग पिले का तुम्ही? हे भांग पिलेले लोक आले. काय तुला कॉंग्रॅच्युलेशन फोन घेतल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
आज पार्टी काय फोन घेतले तर
ताज हॉटेलला दिली ऑर्डर, आता होली पेटी घेऊन जाऊ आपण.
घड्याळ, फोन, पैसा ही पैसा. दत्त मंदिराचं अजून काम चालू आहे, लवकरच मंदिर पुरा होईल. हैप्पीहोली.
आपली होली आता पेटल जमा झाली 2 मिनिटं.
डोले एकदम लाल लाल. तुम्ही आजच होली केले काय?
केला नाही.
आवाज नाही येणार, जाऊन दे, याला नंतर घेऊ आपण. बँड बिन बंद झाल्यावर.
ते ना माझा ऑर्केस्ट्रा मी या केला होता, पण तुम्ही बँजो कधी बुक केला मलाच काही कळलं नाही.
अरे मग दादा, तुम्हाला आवाज काय येत नसेल, बँड बिन बंद झाल्यावर दाखवत आहो. मग रोशन काका नेणार होता ना
ते पहिला बाजावाल्यांना मग आम्हाला टिकली लावली काय तुम्ही?
आज वेट. अरे याने लावली लल्याने.
तुला लावायची गरज काय होती? माती सोडली तरी झाला.
तुम्ही तुम्ही माझा होऊन कपडा घातले काय?
तुझा बघून गेला तू, माझी घरात तसाच होता का माझं घालते का कपडे.
लगातार दुसरा दिवस ट्राय डे. कसा काय निघाल दिवस?
काय करणार?
काय करणार म्हणजे?
पैसे मोठा आहे.
<laughs> दिवस निघाल ना पण.
दिवस नाही, रात लोटले घरात, उद्या दिवसात आहे.
कसा काय व्हायचा तुमचा पड्यान जाम मजा करता ना तिकडं. बघू तुम्हाला दाखवतो कसा काय आहे. आपली तर नॉर्मलच होती, इथं जाम koli लोक जाम मोठ्या प्रमाणात साजरा करतात. तुम्हाला होळी बघू शकता, सुपारीचा धार एकदम वसईच्या आणले हवे ना. गावानं तुम्ही पहिल्यांदा आल्यावर तू आले का गावाला? आम्ही पहिल्यांदा आल्यावर ना बघा एकदम गौरा भारी गेले ना. मोनीत दायले काय जेवण आले अजून आईस्क्रीमची सोय मोनीत दा कडून. हॅपी होळी. दा पहिले ना तुमच्या इकडे राहिलो जाम बरं वाटते. तरी केवढा टाइम झाला तुम्ही साजरा करताय?
10 वर्ष झालं आम्ही असं एन्जॉय करतो, साजरी करतो आणि मित्र आले का असं चांगलं वाटतो आम्हाला. तुझ्यासारखे मित्र आले तर बरं वाटतंय. असंच नेहमी येत जा, दरवर्षी येत जा.
नक्कीच पहिल्यांदा आलो ना, एकदम भारी गेले, जाम मस्त वाटते. धन्यवाद आम्हाला बोलवलं म्हणून.
Welcome welcome, या दरवर्षी.
नक्कीच. खरोखर मी अक्षरशः कंटाळलो. इंस्टाग्रामवर माझा मित्र जौरव पण हान सगळं मला रील्स एकच पाठवतो, aniket हाय कुठं, aniket जेवला का, आम्ही तुला हाताशी जेवण बनवून देत आहोत. तर आवडीत तुम्हाला aniket ची आठवण येत असेल तर aniket Mhatre ब्लॉगवर सबस्क्राईब करा ना. काय करू राहिले
बाबू काकाचे पाणी टाकून आले. कचा विचार.
बाबा? तुम्ही आमच्या मगार येऊ नका ना, कलो घालू नका. गावात फिरता कोण दिसत नाही काही नाही. म्हणजे 4-5 वर्ष झाला एकदम मजाच खपले ना. त्याच्यापेक्षा पण जी पहिलीची पिढी करत होती मजा, काय पण बोला, कोंबड्या बिमऱ्या चोराचा घाणबीन टाकायची, ती आम्हाला तर म्हणजे जराशीच भेटली ना. आता ती काहीच भेटत नाही. 4-5 वर्षापासून ते सगळंच खपले. काय
सामसूम आहे अख्खा गाव.
हा ना, गाव पण सामसूम आहे ना. आता काही करायला गेलं तर लोक पण एकदम बोलतात, कारण की पहिलेसारखा माहोल आता काही रेला नाही ना, काही मजा पण म्हणजे तशी होत नाही. आता सगळे बोलतात का आता फोनवर सगळे घुमतात. त्या दोन कोंबड्या चोरल्या त्या काय ठेवल्या तुम्ही?
अरे कोंबडे चोरलेले ठेवले, लपून ठेवले सध्या.
पण चोरलेल्या त्या परत लपून ठेवल्या, कारण की ज्यांचे आण त्यांच्या पिशावल्या पण वलिकतील का गायब झाल्या. आम्हीच जागा होत होतो यात आमपच येणार आहे सगळा.
पण जे होणार ना, एकदा डंका होणार आहे म्हणजे.
कवा पिता त्या
अरे होणार ना, उद्या होणार.
<laughs> तर तुम्ही मी तुम्हाला उद्या भेटणार. आज आम्हाला माफू नका ना, काही करू नका, त्या पिशव्या बिशव्या काही फिरू नका, थांबना फेकू नको. आमच्या बाहेर ओले पलापल. आताच कपडा शिवले ना, उद्या ही पोरा भेटतीलच ना. ना ना नयन, हा बदला आपण उद्या घेणार.
जे आम्हाला पलायला लागले यो बदला आम्ही उद्या नक्कीच घेणार ना. तुम्ही बघा पण धर लो.
आम्ही निश्चितच या आलीत नक्की येणार. आणि हा बदला.
निघून वरच्या आली आमच्या हमला झाला तर कपडे बिपडे बदला लागल्या. आता आमची टीम गोला झाले. समोर येणारा प्रत्येक जण हा आपला शत्रू आहे न कोणाला सोडू नका. चला आता आलेलो ज्याने आमच्या फायरिंग केली ती तिकडं बदला घ्यावा लागून पळाले आणि घाबरले.
आम्ही परत आलतो.
गँग लेकर आहे.
फुल राडा भाई, राडा नाही ना.
एकटा चालले.
बघू शकता एक aniket mhatre आले आणि सगळी पळाले. तिकडं पार पार पर्यंत कोणी दिसत नाही. आमची टीम इकडे आहे. या बघा केले पसार या लोकावी. ए हे असा करता का?
पाणी मिटाक डोलं डोलं मिटाक आयसा हा मिटाक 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 दे दे भर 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 ना भर दे इकडे कलर दे इथं, हा. नाही नाही भर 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 आयसा हा वाटलं पाहिजे देशची पोरी आहे मारे लय कलर आयसा हा. बघू मागले का तरी? नाही नाही वाटणी वाटणी ए, तोंडाला आयसा हा.
दोन्ही कमी आता ते काला कलर आणले ते दिसत का तरी बघ.
तुला भेटलं नाही ना, ते काल मॅच होत्या ना सगळ्या त्यावेळी.
काय दे.
चिकन दिले प्रमोद भोईर न जयेश म्हात्रेने.
हा.
तुमचं विनेश म्हात्रे पुरेच जाते तसं याने सगळे ऑर्गनायझिंग कमी केले. 100 रुपये दिले न बकऱ्या मटण द्या ना गावठी कोंबडा बघू त्याला.
शेणावर सकाळ सकाळी सुकी होली खेळायला ठरवले. पिशव्या बिशव्या काय होत्या त्या घरातच ठेवल्या. बरं आपल्या मुले समाजात काय हानी नको म्हणून.
सुकी कलर वापरा.
हेच बोलताना हेच करताना हा? ते बोलणार हेच आहे मेनन.
काय गोंगाट काय आहे? पाणी बिणी.
ललित ललित पॅन्थर पॅन्थर.
चला हॅपी होली. अरे असो ना हॅपी होली.
क्या से क्या बना दिया.
पाणी काही नाही आपल्याला.
हा एलियन बनलो.
जादू जादू.
अख्खा दिवस मस्त सुका सुका खेळत होतो नाही येऊन अख्खी वाट लावली. आता कलर निघते का नाही तो आधीच आपला कलर पण द्यायचा ना लावले पण त्यात एकदम डेंजर कोळसा लावले, पाणी तेल कोळसा ना तेल ना सिमेंट जाम माखवले.
नाही निघणार कोलसा आहे.
तर बस आता आंघोळ करावं वाटते.
डेंजर होली आहे ही या वर्षीची होली एकदम ओळखत पण नाही.
चला आता काय आंघोळ बिंघोळ गेल्या भेटू. जेवायला काय चालल्या होत्या पोवा बिवाला तर चालूच नाही आता. काय सकाळपासून तो आता दिसते म्हणा. तुला माखवला पण आहे जरा पण. हॅपी होली. रंगपंचमीच्या तिला पण शुभेच्छा जी रंग बदलून गेली.
अवतार अवतार पिक्चर मधला हिरो नाही वाटत अवतार.
यो कृष्णाचा भाग आहे.
ए कलर अजून निघला नाही.
यो निघूत लागला तो
अवतार पार्ट 3.
कृष्णाचा भाग आहे. कृष्णा मुकुंदा कांदा ऐसं ते प्रकरण.
हो. हा, कृष्णा मुकुंदा आणि तो गोरी अवतार.
ही राक्षसांचा वध करायला मनात पाठवलेला आहे.
लवकरच अवतार 3 तुम्हाला बघायला भेटणार आहे.
अरे ते जयंताने आणले ते.
अनिकेतच दिले.
मम्मी आता याच्यावर काय बोलू शकते तुम्ही?
मम्मी.
हा बघा आमच्या ग्रुप मधला अवतार, चांगला आणि मस्त मित्रा. हा?
अवतार नाही, हे राक्षसी अवतार.
कोको कोला, चिकन, पनीर इकडं मस्त चाललंय यांचा.
काय रे, यानी तुम्ही आणला चटरपटर.
दोन काय ना तिथं आईचं तर तसंच खाते आम्हाला. आया खाऊन फेकत नाही रे राक्षसांना.
अरे का त्या पोरी पोरी बंद कर सगळा. एक
मग आपल्याला पण नाही
बायकांच्या पदरा पदर तरी बरा आहे, गुंडलून ठेवते का त्याला, जरा बाहेर गेला का लागला लागली ती बाहेर.
आंघोळ बिंघोळ करून आले आता पोस्ट मानधन
याला आम्ही आणले आता पकडून.
याला डायरेक्ट दर्या ना आता दर्या. त्याला का उचलून आणला
अरे गाडी मागे 200 रुपये काही आहे का यार? जत्रा आहे का?
ते पण आहे. सगळं जे मस्त आंघोळ बिंघोळ करून आले आणि यांचं नाही ते चालले 200-200 रुपये.
पहिली बुंदा दुसरी बुंद.
आलं माझं शिवमंदिरावर वातावर
कसं करतो मग तुम्ही मम्मीला नाव सांग. अतिशय सुंदर असं दृश्य तुम्ही बघू शकता. आमच्या गावातील हा पर्यटक स्थळ आहे. इथे आम्ही सगळी लोक रिलॅक्स साठी येत असतो.
हा मंदिर
इथे येऊन असं मनाला एकदम मन तृप्त शांती होते.
मन तृप्त. चप्पल आले आणि दोन आपल्या जवळ. ए दिनो बघ हे घेऊन आले. ये
काकू.
नाव द्या, नाव द्या.
नाव द्या तेव्हाच आम्ही पाठवू. बोला. बोला, ये तू आई नाही काय सांगतो. कोण आहे ह्यो? हेल्मेट लागत.
काय नाव घेतल्यावर? अरे कला काय आहे हे नाही
हा, देव द्या नाव द्या. गुगल पे आहे का? यो पोऱ्या कोण माझे का? यो माझ्या पोऱ्या कोणी नाही.
मी काय दाव तुमच्यावाल्या मिनी तुमच्यावाल्या जॅकेटचा भाराने घेतला नाव द्या.
संतू भाऊचा, संतू भाऊचा. बाबा निघला आता. बाबा आणि त्याचा कोण नाही का?
आता पैसे नाही तुम्हाला. कोण मागा 10,000 रुपये.
मी अरे देऊन दे, चल. हे दे, हे दे, नाव दे पहिला.
नाव द्या, 100 रुपये देता. नाव द्या. नाव द्या. कोण दाखव ना आई.
ए, त्या का नाव?
ए, नाव द्या.
पसंत आहे का तुम्हाला?
पोरी, अरे नवरा भारी आहे, नवरी काली आहे. अरे दाढी काढायची होती रे.
कलची हो कलची ना माझी बायको आलशी.
ए बाबा.
चार्लीमध्ये फायरिंग झाली, त्या फायरिंगमध्ये टार्गेट टू आणि नयन होता, तर काय बोलशील त्या विषयाबद्दल?
फायरिंगच्या मागं कोण होता मेन व्यक्ती ते मला माहिती आहे का? कोणी मला सांगितलेलं का याला पकडा, जाम माखवा, तर ती काय ठेवलेला का याला पका माखू, तर जाम काही बी मला केला आता ते माखीला आता मला पकडलेला, पण तिघ जण आलं तरी मी दोघांच्या ताफ्यातून सुटलो. एकाने मला पकडला, तर मी वाचवण्यासाठी माझ्या मदतीला जय, तर त्यांना मग असा लोलवला बेकार, व्हिडिओ नाही करू शकलो. तर खरं तुम्हाला जाम मजा आली ती व्हिडिओ असती ना, शपथ मजा आली ती ना. चला आमच्या कंटिन्यू राहा. आम्ही आलो चिंबीपाडा, बघा तिकडं आता चिकन. आता खारबावच्या इकडं चिकन खावायला आलो चिंबीपाड्याला. आवरे लांब याने आणले, ॲड्रेस दिले यो, तुम्हाला दाखवतो. आणि चिकन जेवायचा नाही तलाल देवाचा जनचे या काम फेट. अरे या, अरे आपल्या गावात भेटते मग असा थोडी भेटते. आयात तोडताना आयात तलून देता मस्त म्हणून आले हो.
अरे पण आपल्या इकडे भेटला असता ना.
ऐसा थोडी सुविधा आहे गावान.
आपण ऐसा आपण करू आता. भविष्य ऐसा होणार.
आपल्या गावात खोलावं लागेल म्हणा पण आणि काही चिकन सेंटर खोलू का?
खोल खोल.
बघू, जर कमेंट आल्या का चिकनचा शॉप खोल, तर नक्कीच आपण खोलू. तुम्ही कमेंट करा फक्त. आता गावाला आमचे वाटते 200 का 220 रुपये, किती रुपये किलो चालू आहे भाऊ?
240.
240 नाही, 280 रुपयाने डायरेक्ट 1 किलो तलून बिलून म्हणजे 40 रुपयाने बघा कवरा काही बी भेटते. म्हणून आवरे लाव माहिल्या 150चा डिझेल खपला वा. डिझेल नाही, आपली CNG आहे म्हणून काही वाटलं नाही आम्हाला. 100चे CNG खपून आले आम्ही. आवरे लांब ते आम्ही आवरे लांब येण्याचं कारण म्हणजे आमच्या गावात 240 रुपये चिकन नाही, 200.
240 बिले काही नाही करा, बारीक पोरांना पैसे मागायला तर म्हणून इकडे लांब पळाले तू.
नाही रे भाऊ, विषय काय आहे, आहे 280 रुपये तलून बिलून सगळं आहे, तर 40 रुपये वाचून आपल्या तलून भेटा म्हणून आले हो.
40 रुपये आवरी लांब पळाला.
अरे मग विषय आहे का? आहे मस्त.
एक साथ पैसे मागायला तर म्हणून आवरी लांब पळाले तू.
नक्की तुम्ही 2 दिवस झाला वा बघला वा, काय ना काय आम्ही फिरत जाऊ. आता आपण चिंबी पाऱ्याला आहो. आता ठरवले का रोज घरा ब्लॉग एंड करता, तर चिंबी पाऱ्याला आपण ब्लॉग एंड करू. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला बाय, गुड नाईट ना, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.